जाताना शेवटचा मंत्र देतो, आपलं जीवन उज्ज्वल आहे, आपलं जीवन याच्यापेक्षा उज्ज्वल बनावं हे आपल्या सर्वांना. मला येत नाही दादा, मला येत नाही, माया आवाज नाही, मला खालून फरमाईश आली, अशीच फरमाईश गौतमी पाटील असते. मला फरमाईश आली, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हे म्हणा म्हणे तुम्ही, तुम्हाला माहित नसल, मी व्याख्यात आहे, मी काही गायक नाही, मला कवडीच येत नाही. तुमच्यामध्ये जर कुणी असल तर माझ्या व्याख्यान झाल्यावर यावा आणि हे गाणं म्हणून जावा. माझ्याकडून मी त्याला जाताना अकरा रुपये दिल्याशिवाय राहणार नाही. देवामुळे हे फरमाईश मी काही घेत नाही, मला काही येत नाही. आपल्या सर्वांना जाताना शेवट सांगतो, आमच्या मुलींना, आमच्या सुनांना, आमच्या ताईंना शेवटचं सांगतो, शेवटचा मंत्र तुम्हाला देतो, पदर घे, घे पदर. याच्यात व्हिडिओ होते ना, ज्या एकत्रित करण्यासाठी आयडिया करा लागत नाही. तुमची मैत्री सूर्य चंद्रासारखी अशीच अबाधित राहो हे ईश्वर चरणी प्रार्थना करतो. या ऐतिहासिक क्षणाचा साक्षर होण्याचा मला सर्वांच्या मला लाभला म्हणून मस्त होतो. जय श्रीराम, जगदंबा, जय हिंद.
धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय कनेरकर सरांनी सुंदर असं समाज प्रबोधन केलेलं आहे, व्याख्यान केलेलं आहे. विद्यार्थ्यांचं एक मनोगत होतं की मित्र वनव्यासारखा. दोन मिनिटं फक्त ऐका. या या म्हणण्यासाठी या.
हॅलो, भीती वाटली थोडी, धडधड होती थोडी, थांबवते जरा. दुःख अडवायला दमलो, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये मधुर गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू कर, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर, चैतन्य, अतुल आणि सगळेच, मित्र असला जवळ जर जीवासारखा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद.
सुंदर या ठिकाणी सगळ्यांची मन जिंकले. दुधामध्ये जशी साखर, दुग्ध शर्करा शर्करा योग असं सुंदर आपण या ठिकाणी गायलं. काय त्यांचं नाव? सुमितजी सुपे सुपेकर. सुंदर या ठिकाणी सगळ्यांची मन जिंकले आणि खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं. धन्यवाद. या.